काल एक भाजपचे दत्ता शिरसाट यांनी काही वक्तव्य केलं होतं रवींद्र वायकरांच्या विरोधात की या ठिकाणी अद्याप तेवढा विकास जोगेश्वरमध्ये पाहायला मिळाला नाही. जर हॉस्पिटलचे होली स्पिरिटचा प्रश्न म्हटलं तर त्या ठिकाणी बिल कमी करता येत नाहीये, काही ऍडमिशन होत नाहीये, इथे ओबेरॉय स्कूल आलाय, त्याची गरज काय, असे बऱ्याच प्रश्नांना घेऊन काल त्यांनी वक्तव्य केलं. यावर काय सांगाल?
हे पहा, दत्ता शिरसाट आमच्या युतीच्या घटकातले एक पदाधिकारी आहेत. त्यांनी असं वक्तव्य चुकीचं करू नये हे माझा मी त्यांना मित्रत्वाचा सल्ला देईन. कारण आज होली स्पिरिट हॉस्पिटल असू दे आणि शाळा असू दे, ओबेरॉय स्कूल असू दे, प्रायव्हेट संस्था आहेत, त्या संस्थेमध्ये कोणत्याही नेत्याचं काही चालत नाही. त्यामुळे असं काहीतरी बोलणं हे मला उचित वाटत नाही.
बरं शिंदेजी, काय सांगाल? आता उद्या निवडणुका आहेत आणि आपण इथे पाहतो, इथे दोन समोरासमोर गट आहेत, एक शिंदे गट आहे आणि दुसरीकडे ठाकरे गट आहे. रवींद्र वायकर आणि समोर अमोल कीर्तीकर. काय सांगाल, कशा प्रकारची लढत असणार आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद हा लोकांमध्ये दिसून येतोय?
तेव्हा ही लढत मी म्हणत नाही, कारण इथे जो कॅन्डिडेट जो आहे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे उमेदवार महायुतीचे रवींद्र वायकर साहेब, हे आज ती 4 वेळ नगरसेवक, 3 टाइम स्थायी समिती, 3 टाइम आमदार आणि एक मंत्रीपद भूषवलेले असे आहेत की ज्यांनी आतापर्यंत जोगेश्वरीमध्ये 92च्या दंगलीच्या इतिहासानंतर आपण पाहिलं तर जोगेश्वरीमध्ये कोणी घरं घ्यायला बघत नव्हता, साधा रिक्षावाला एक हायवेचे या बाजूला येत नव्हता, परंतु आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. आज जोगेश्वरीचे जे घराचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. कित्येक ठिकाणी आज डेव्हलपमेंट चालू आहे आणि आज आपण पाहताय हे लिंक रोडवरती पूर्वी एवढं ट्रॅफिक होत होतं, पण ते ट्रॅफिक कमी झालेलं आहे. मेट्रो ट्रेनचा जाळं हे महाराष्ट्रभर भारताभर एक युती महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यानंतर वंदे भारत असू दे, विद्यार्थ्यांसाठी काही चांगले निर्णय घेतलेले आहेत, कर्ज योजना असू दे, म्हणजे असंख्य जे महायुतीने निर्णय घेतलेले आहेत ते ही लोक म्हणजे भारतीयांच्या हितासाठी घेतलेले आहेत साहेब.
मतांविषयी जर म्हटलं तर हिंदूंची ही मतं ही शिवसेनेलाच का पडावी?
कारण ही महायुती म्हणजे आलं भारतीय जनता पार्टी सरकार. आज भारतीय जनता पार्टी सरकारने 370 कलम हटवून आपला काश्मीर अविभाज्य घटक असताना तो आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर दुसरं अयोध्येमध्ये रामलल्लाचं मंदिर होऊन तिथे कित्येक बेरोजगारांना रोजगार मिळालेला आहे. असंख्य अशी कामं जे महायुती सरकारने चांगली केलेली आहेत. आणि मी म्हणेन की आपलं जे एक मत आहे आणि शिवसेनेला मत का द्या, कारण त्या एक मत आपलं विकासाला द्या, आपलं मी एक मत देशाच्या प्रगतीसाठी द्या आणि एक मत आपलं की येणाऱ्या तरुण पिढींच्या भविष्याला द्या आणि एक मत मी म्हणेन बाळासाहेबांना द्या आणि एक मत मोदी साहेबांना द्या.